नमस्कार, माझे नाव प्राजक्ता सुरेश कांबळे. मी इयत्ता पाचवी मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव Tatyasaheb Musale Vidyalaya Ichalkaranji. माझ्या पुस्तकाचे नाव आहे परिकथा व माझ्या गोष्टीचे नाव आहे रुपाली आणि राजकुमार. या पुस्तकाचे संपादक श्री भिकाभाई सुधार यांनी केलेले आहे व अनुवाद छाया अनिरुद्ध पागे यांनी केलेले आहे. एक मुलगी असते, तिचे नाव रुपाली असते. तिचे नाव रुपाली होते. ती दिसायला सुंदर आणि गुणी मुलगी होती. तिचे वडील फार श्रीमंत होते. तिच्या वडिलांना सर्वजण गावात शेठजी असे म्हणत होते. तिची आई वारल्यामुळे रुपालीच्या वडिलांना दुसरे लग्न करावे लागले. रुपालीला दोन सावत्र बहिणी होत्या. त्या रुपाली त्यांच्यापेक्षा फार सुंदर दिसत होते. रुपालीच्या सावत्र बहिणी व तिची आई रुपालीचा फार छळ करत होत्या. हे शेटजींना माहीत असून सुद्धा शेटजी काही बोलू शकत नव्हते. शेटजी ज्या शहरात राहत होते त्या शहराचा राजकुमार लग्नायोग्य झाला होता. त्यासाठी सुयोग्य मुलगी आणि सुंदर मुलगी शोधण्यात येणार होती. शहरातील सर्व अनेक सुंदर मुलींना राजमहलात बोलवण्यात आले होते. त्यामध्ये शेटजींच्या दोन मुलींना सुद्धा आमंत्रित केले होते. शेटजींच्या दोन मुली नटून थटून गेल्या होत्या. रुपाली एकटीच घरात बसली होती. ती इतक्यात एक परी आली. ती म्हणाली, तू उदास का बसली आहेस? तुला राजकुमाराबरोबर लग्न करायचं आहे का? रुपाली हात जोडून म्हणते, मला राजकुमाराबरोबर लग्न तर करायचं आहे, पण माझ्याकडे सुंदर पोशाख व दागिने नाही आहे. परी म्हणते, मी तुला मदत करीन, मी तुला सुंदर पोशाख व दागिने देईन, जायला घोडागाडी सुद्धा देईन, पण एक लक्षात ठेव, 12 वाजेपर्यंत, रात्री 12 वाजेपर्यंत तू घरात ये. परी रुपालीला छान नटवते, सुंदर पोशाख व दागिन्याने नटवते व तिला घोडागाडीत बसवून राजमहालात पाठवते. राजकुमार सर्व सर्व सुंदर मुलींची ओळख करून घेत होता. इतक्यात राजकुमाराला रुपाली दिसली. ती रुपाली दिसली. त्याने रुपालीला बोलवले व म्हणाला, चला तुम्हाला मी राज चला तुला चल तुला मी त्याने रुपालीला फुलांचा गुच्छ दिला व अख्खा राजवाडा फिरवण्यासाठी नेला. रुपाली मात्र सावध होती. ती 12 वाजतच होते तोपर्यंत रुपालीने राजकुमाराचा निरोप घेतला व ती घरी परतली. दुसऱ्या दिवशी परत सर्व मुलींना राजमहालात बोलवले. सर्व आणि रुपालीच्या सावत्र बहिणी नटून थटून गेल्या. परत रुपाली एकटीच बसली होती घरात. तेवढ्यात एक परी आली, म्हणाली, तुला मी सुंदर पोशाख आणि दागिने घालून नटवीन. सुंदर पोशाख आणि दागिने घालून परीने रुपालीला नटवले व घोडागाडी सुद्धा दिली. घोडागाडीतून घोडागाडीतून रुपाली राजमहालात पोचली. राजकुमार तिचीच वाट पाहत होता. राजकुमार तिला पाहून आनंदी झाला. राजकुमाराने तिला आपला राजवाडा फिरवला व ते दोघे जेवायला सुद्धा एकत्रच बसले. 12चा काटा 12वर सरकत होता हे रुपालीच्या लक्षात आल्यावर रुपाली घाईघाईने राजमहालाच्या बाहेर पडली. तेवढ्यात राजमहालातून बाहेर जाताना राजकुमार सुद्धा तिच्या मागे येऊ लागला. रुपाली घाईघाईने जाताना ती राजमहालाच्या पायऱ्यांवर अडखळली. राजमहालाच्या पायऱ्यांवर अडखळल्यावर तिच्या एका पायातील बूट खाली पडला. रुपाली घाईघाईने घोडागाडीत बसली व घरी परतली. राजकुमार राजवाड्याच्या बाहेर आला. त्याला रुपालीचा पडलेला बूट तेवढा दिसला. त्याने रुपालीला त्याचे नाव सुद्धा माहीत नव्हते. आता राजकुमाराला रुपालीशिवाय चैन पडत नव्हती. शेवटी त्याने एक युक्ती सुचवली की या शहरातील ज्या मुलीच्या पायात हा बूट बसेल त्याच्याशी मी लग्न करीन. सेवक बूट घेऊन शहरा शहरात, गावागावात फिरू लागले. ते रुपालीच्या घरी आले. रुपालीच्या दोन सावत्र बहिणी सेवकांना पाहून धावतच आल्या. रुपालीच्या दोन सावत्र बहिणींनी पायात बूट बसावा असा फार प्रयत्न केला, पण ते काही शक्य नव्हते. सेवकांनी रुपालीला बोलवले तेव्हा रुपालीच्या दोन सावत्र बहिणींनी नाके मुरडली. रुपालीच्या पायात तो बूट व्यवस्थित बसला व रुपालीने तिच्याकडचा दुसरा बूटही दिला. सेवक घोडागाडीत बसून तिला राजमहालात नेले व राजकुमार तिला पाहून खुश झाला व त्या दोघांचे अगदी थाटामाटात लग्न झाले. धन्यवाद.